नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वेगळी अशी पत्ता कोबीच्या वड्यांची भाजी. आपण 2 हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घेऊयात, लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे जिरं लहान चमचे, 1 चमचा ओवा. हे आपण भरड वाटून घेऊयात. इथे आपण एक लहान गड्डा कोबीचा एकदम बारीक असं किसून घेतलेला आहे. आता याचा आपण पिळून पाणी काढायचं आहे, असं हातामध्ये घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये आपण ह्याचं सगळं पाणी निथळून घेऊयात. तुम्हाला शक्य होईल तितकंच ह्याचं पाणी काढून घ्यायचं. आता आपण सगळ्या कोबीचं आपण ह्याचं पाणी काढून घेऊयात. आता या कोबीमध्ये आपण थोडीशी हळद घालून घेऊया, हिंग, पांढरे तीळ, कोथिंबीर, 2 ते 3 मोठे चमचे बेसन पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि आपण हे जे वाटण केलं होतं ते वाटण ह्यामध्ये घालायचे. चिमूटभर खायचा सोडा. आता हे मिश्रण आपण छानपैकी एकजीव करून घेऊया. याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. कोबीला छान पाणी सुटतं, त्यामुळे याच्यामध्ये पाणी वापरायची गरज नाही, पण जर तुम्हाला हवं असेल, थोडंसं गरज पडलीच तर 1-2 चमचे पाणी घेतलं तरी चालेल. आपला छान असा गोळा तयार करून झालेला आहे. आता आपण हे एकच मिनिटासाठी साईडला ठेवूया. आता आपण गॅस चालू करून हा स्टीमर तापवायला ठेवूयात आणि या जाळीला आधी आपण तेल लावून घेऊयात. आता थोडंसं हातावरती तेल घ्यायचंय.
आणि याचे गोळे करायचे. आपण जशा वड्या करतो तसं ह्याचं अशी वडी बनवायची मोठी. असा गोल रोल करून घ्यायचा आहे आणि हा आता आपण ह्या भांड्यावरती ठेवूयात. तशाच प्रकारे आपण उरलेल्या पिठाचाही रोल करून घेऊयात. अशा प्रकारे आपले रोल बनवून तयार आहेत. आता आपण हे स्टीम करून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून कमीत कमी 10 मिनटं, जास्तीत जास्त 15 मिनटं आपण हे वाफवून घेऊयात. आता आपण वाटणाचा मसाला भाजून घेऊयात. त्यासाठी घ्यायचे मी इथं 2 ते 3 कांदे घेतलेले आहेत. 1 चमचा तेलामध्ये हे परतून घेऊयात आपण. आपल्या कांद्याचा कच्चापणा गेला आणि त्याचा रंगही छान लाल झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडेसे तीळ घालूयात. 2 चमचे तीळ घालूयात आणि 1 लहान चमचा खसखस. आता हे आपण छान परतून घेऊया. तिळाचा रंग बदलला की आपण गॅस बंद करूया. कांदा गरम असल्यामुळं तिळही पटकन भाजले जातात. आता आपण खोबरं आधी हे तेलामध्ये थोडंसं परतून घेऊयात. आता आपलं कांदा, खोबरं आणि पांढरे तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण हे थंड झाले की वाटून घेऊयात. आता आपण आपल्या वड्या चेक करून घेऊयात. वड्या छान टम्म फुगलेल्या आहेत. आता आपण टूथपिक किंवा सुरी घ्यायची आहे आणि हे असं चेक करायचं आहे. हे बघा, टूथपिक आपली एकदम सुक्की निघालेली आहे, म्हणजे आपली वडी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही वडी थंड करायला ठेवूयात. आता आपण सगळे कच्चे मसाले वाटून घेऊयात. त्यासाठी घ्यायचे 1 इंच आलं बारीक काप करून घ्यायचे, लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर देठासहित घेतलेली आहे आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. आता याची आपण छान पेस्ट करून घेऊयात. आता आपला मसाला वाटून तयार आहे. आता आपण ग्रेव्ही करून घेऊयात. त्यासाठी कढई घ्यायची आहे. गॅस चालू करून आपण यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल थोडंसं गरम झालं की आपण त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊयात. कढीपत्ता. आता यामध्ये आपण हे जे वाटण केलं होतं आपण कच्चं मसाल्याचं, ते आपण भाजून घेऊयात छान. हा मसाला आपण रंग बदलेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत छान मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याचा छान रंगही बदलला आहे आणि त्याला तेलही सुटलंय. आता आपण सगळे सुके मसाले घालून घेऊयात. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, अर्धा चमचा रंगाची लाल मिरची, अर्धा चमचा घरगुती कांदा लसूण मसाला आणि चवीसाठी अर्धा चमचा मालवणी मसाला, थोडंसं मीठ. आता हा मसाला आपण ह्या तेलामध्ये छान परतून घेऊया. मसाला छान परतलाय. आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण होतं ते यामध्ये परतून घेऊया छान. आता हा मसाला पण आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. जर हा मसाला खाली लागत असेल तुमचा तर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घातलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता मसाला कढईलाही चिटकत नाहीये, त्याला एक वेगळी चमकही आली आहे आणि असं चमच्यालाही चिटकत नाहीये. हे बघा. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. तुम्हाला ग्रेव्ही कशी थिक किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे.
भाजीला उकळी येईपर्यंत आपण आपली वडी कापून घेऊयात. हे बघा, थंड झाले की ती एकदम छान निघते, भांड्याला चिटकतही नाही. आता अर्धा अर्धा इंच किंवा एक एक इंचवरती आपण ही वडी कापून घेऊयात. एकदम हळूवारपणे कापायची आहे. आपल्या वड्या करून तयार आहेत आणि भाजीलाही छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आहे आणि ही वडी आपण एक एक करून हळूवारपणे यामध्ये सोडायच्यात. या वड्या तळून खायलाही खूप छान लागतात. या भाजीमध्ये सोडल्यानंतर थोड्याशा फुलणार आहेत अजून. आता या न हलवता आपण गॅस बंद करायचा आहे. यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी थोडीशी घासून घ्यायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून सर्व करायची. आपली भाजी तयार आहे.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.